आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी येऊन सर्व मावळ्यांनी आज त्यांना मानवंदना दिली. आणि आज आमचा इगतपुरी तालुक्यातील एक मावळा बाळासाहेब आरोटे त्यांना व मानवंदना गारद देऊन देतोय, ते गारद देतील.
महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत जाणता राजा गौ ब्राह्मण प्रतिपालक स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आता दादाने गारदमध्ये एक वाक्य वापरलं, गो ब्राह्मण प्रतिपालक, म्हणजे ब्राह्मणांचं आणि गायींचं रक्षण करणारा राजा. अरे जर हा छत्रपती शिवाजी महाराज जर ब्राह्मणांचं आणि गायींचं रक्षण करणारा राजा असता तर ब्राह्मणांनी राज्याभिषेकाला विरोध केला असता का? नाही. परंतु खोडशाळपणा इतिहास लिहिताना काही जातीद्वेषी लोकांनी चुकीचा इतिहास गारद सुद्धा चुकीचा लिहून ठेवला. म्हणून मावळ्यांना माझी विनंती आहे की आता आपण आपल्या राजाचं कौतुक करताना आपलं मस्तक भानावर ठेवून कौतुक केलं पाहिजे. म्हणजे अजून एक इतिहासातला मी प्रसंग या निमित्तानं सांगेल. कल्याणच्या सुभेदाराची सून आणि त्या खजिन्यामध्ये सापडली. कल्याणचा खजिना जेव्हा लुटला त्या खजिन्यात, आणि मग एका सरदाराने म्हणे ती दरबारामध्ये पेश केलं आणि राजांनी तिला न्याहाळून पाहिलं आणि म्हणे की अशीच आमची आई सुंदर असती, आम्ही सुंदर दिसलो असतो. हा प्रसंग सुद्धा असाच काल्पनिक घुसवलेला आहे. कारण आपल्याला असं वाटतं राजाचं कौतुक आहे, याच्यातून चार प्रश्न निर्माण होतात. एक, जिजाऊ मासाहेब सुंदर नव्हत्या. दुसरा, छत्रपती शिवाजी महाराज सुंदर नव्हते आणि छत्रपती शिवाजी महाराज सौंदर्याचे उपभोक्ते होते आणि त्यांनी ते सुंदर नसल्याबद्दल त्यांना खंत होती आणि भर दरबारात जिजाऊंसमोर त्यांनी जिजाऊंचा अपमान केला. म्हणजे असं झालं, आपल्या बापासमोर म्हणायचं एखाद्या दुसऱ्या माणसाला, असाच माझा बाप असता तर मी सुंदर दिसलो असतो. तो बाप पहिला पोकळ बांबून आणि तसं शिवाजी राजे जिजाऊंचा अपमान करतील का? आणि राजे दिसायला असे बाणेदार डोळे, तीक्ष्ण नाक, लांब सडक हात, निमुळ दाढी, अरे त्यांच्या सौंदर्याचं वर्णन समकालीन साहित्यिकांनी सुद्धा लिहून ठेवलंय. असे सुंदर आणि देखणे, बाणेदार बोलणं, नजर सम्राटाची, छाती सेनापतीची, असं सुंदर रूप शिवरायांचं होतं. म्हणून हा प्रसंग सुद्धा खोटा आहे. म्हणून मी मावळ्यांना सांगतो, नेहमी इतिहास वाचताना त्याचे लेखक वाचा आणि खात्री करून घ्या इतिहास संशोधकांकडून की आपल्या राजाचं कौतुक करताना आपण त्यांचा अवमान तर करत नाहीये ना. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?